हम्म मोबाईलात या काय फोटो येलो बघ, बरं येलो ना, क्लिअरिटी बघा. तर आपलो मोबाईल घेऊन झालो हा आणि आता सेटअप चालू असा. तर ही सगळी गिफ्ट्स असत, ही बघा खूप सारी असत, मोजून संपाची नाही. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललो कणकवलीत, कारण आज आपणाक एक मोबाईल घेऊचो असा, नवीन आयफोन seventeen. तर आधी मी आयफोन थर्टीन वापरतोय आणि त्याचो प्रॉब्लेम असो हा की अडीच तीन वर्ष झाली आणि आता बॅटरी कमी येता, त्याचप्रमाणे एडिटिंग करताना अडकता, तर थोडेसे प्रॉब्लेम असत, त्याच्यामुळे आपल्या एक नवीन फोन घेऊचो असा आणि तो पूर्णपणे यूट्यूब आणि इन्स्टासाठीच वापरतलो आहे. आणि ह्यो पण फोन असा तो मी इन्स्टा आणि यूट्यूबसाठीच वापरायचो, तर थोडेसे प्रॉब्लेम येऊक लागले आणि आता तुमका नवीन फोनमध्ये चांगली क्लिअरिटी आणि चांगले सीन बघूक मिळतील. कारण सिक्स्टीन घेऊचो होतो, पण सिक्स्टीनमध्ये कॅमेरे थोडेसे कमी असत आणि प्राईस पण थोडीफार सेम असा, त्याच्यामुळे आता डायरेक्ट आपण नवीन जो लेटेस्ट इलो I phone seventeen तर तो घेतलो. आणि ह्यो जो फोन असा तो आता ह्या वापरीत, कारण या आतापर्यंत सगळे सेकंड हँड मोबाईलच वापरत दिला आधी बा,
अजून पण आता वापरणार आहे.
पण लवकरच आपण तेका पण नवीन फोन घेऊ. पण ह्याच्यातसून त्यांना पैसे कमवचे आणि व्हिडिओ करून पैसे कमवचे आणि नंतर त्यांना घेऊचो.
हा, मी घ्यायचो.
तर <laughs> मी घेऊन देईन तुका, पण पैसे तू कमव. तर आज आपण चाललो कणकवलीत ऑन टॉप मोबाईल शॉपमध्ये, कारण आपण ऑनलाईन चेक केलो प्राईस तर तिकडे ब्याऐंशी हजार नऊशे प्राईस दाखवता. आणि ऑन टॉप मोबाईल शॉपमध्ये ह्यो फायदो असा की तिकडे आयफोन कुठचो पण घेतलास तरी तुमका दोन हजार रुपयाचो ॲडॉप्टर, म्हणजे चार्जिंगसाठी वापरतात तो ॲडॉप्टर फ्री मिळता, जो ऑनलाईन तुमका मिळत नाही. आणि बाकीच्या सगळ्या मोबाईल्सवर पण बरेचसे ऑफर्स असत आणि त्यांची मी एक रील बनवलं आहे, त्याच्यामध्ये सगळे ऑफर्स सांगितलेले असत. आणि अजून एक फायदो असा की मी जी रील बनवलं आहे इन्स्टावरती ती जर तुम्ही शेअर केला स्टेटसला आणि त्यांका फॉलो केलास ऑन टॉप मोबाईल शॉपच्या पेजला तर तुमका एक हजार रुपयाचो नेक बँड ब्लूटूथ तुमका शंभर रुपयाक मिळतलो कुठच्या पण ऑन टॉप मोबाईलच्या शॉपमध्ये गेल्यावरती. तर ही एक ऑफर असा, तर नक्की या ऑफरचा फायदो घ्यावा, आपण तिकडे जाऊन बघणारच असो. तर चला पटापट कणकवलीक जाऊया आणि आपलो मोबाईल घेऊया. चला. तर दुपारपासून पावसान रिपरिप लावले ना, त्याच्यामुळे थोडंसं कंटाळो हा.
लय कंटाळा येला.
कालपर्यंत पाऊस नाही होतो, आज कैसून इलो काय माहीत. चला लवकर जाऊया आपण आणि कणकवलीत पोचाया.
हम्म.
तर फायनली आम्ही पोचलो कणकवलीत. ह्यो असा डी पी रोड, ह्यो बघा समोर तिकडे सेवन हेवन आणि ह्या असा एस एस प्लाझा आणि आपल्या समोर असा ऑन टॉप मोबाईल शॉप. पाऊस पडलो कॅमेऱ्यावर. आम्ही आता पोचलो ऑन टॉप मोबाईल शॉपमध्ये. चल हा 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 तर ह्या असा कणकवलीतला on top mobile shop. Kankavli आणि कुडाळ सिंधुदुर्गात दोन ब्रँच आहेत ना?
हो, दोन ब्रँच आहे.
ओके. तर दादा असा आपल्यासोबत. तुझं नाव कसा?
राहुल पावसकर.
ओके. तर सगळ्या मोबाईल्सवरती काही ना काही ऑफर्स असत, तर दिवाळी आणि दसऱ्यासाठी ना?
दिवाळी दसऱ्यासाठी आपल्याकडे ऑफर चालू आहे सध्या मोबाईल.
ओके. काय काय ऑफर्स असत?
सध्या मोबाईलवरती म्हणजे कुठच्याही मोबाईलवर आपण दोन वर्ष वॉरंटी पण देतो.
ओके.
प्लस पाच ते पंचवीसपर्यंत आपण गिफ्ट देतो मोबाईलसोबत.
ओके, म्हणजे जो मोबाईल कसो असत प्राईस त्याच्यानुसार.
मोबाईलच्या प्राईसनुसार आपण पाच ते पंचवीसपर्यंत गिफ्ट देतो. प्लस आमच्याकडे एक लकी ड्रॉ ऑफर पण चालू आहे एकवीस सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत.
ओके. ओके, त्याच्यात काय आहे?
त्याच्या फर्स्ट प्राईजमध्ये आपण ॲक्टिवा देतो एक लाखाची.
ओके.
सेकंड प्राईजमध्ये वॉशिंग मशीन आहे.
अच्छा, तर यांची पूर्ण रील आपण बनवलेली असा जी इंस्टाग्राम पेजवरती असा, आणि त्याच्यावर पण काहीतरी ऑफर असा ना?
हो, जर आपण ती शेअर केली आणि इंस्टाग्राम फॉलो केला तर आपण हजार रुपयाचं ब्लूटूथ शंभर रुपयामध्ये देतो.
आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो.
त्याच्यासोबत सहा महिन्याची वॉरंटी पण देतो.
ओके. अच्छा, म्हणजे खूप सारे ऑफर्स चालू असत. तर आतमध्ये इल्या इल्याच स्वामींचा दर्शन होता. ऑन टॉप मोबाईल शॉप, मस्त.
मन प्रसन्न होतं.
तर कुठचे कुठचे गिफ्ट्स मिळू शकतात ते दाखवशील?
हो, दाखवूया ना.
ओके. तर हे बघा, या काय मिक्सर, सोफा, खूप सारे गिफ्ट्स असत.
मिक्सर.
वॉशिंग, हे पण त्याच्यातच येतं का?
हो.
ओके. खूप सारे गिफ्ट्स असत, अजून काढतात.
मनी बॉक्स.
ओके.
हॅलो, काय रे?
मनी बॉक्स,
बोल.
ह्या काय कॉफी?
काय होता?
हो, Coffee beater.
Okay,
काय आहे दाखवा.
Coffee beater.
हा.
हीटर.
परत भरतलो उद्या.
हे सगळे गिफ्ट्स असत. हा, हे बघा.
परत भरतलो कधी? हा हा.
आणि ह्यो असा आयफोनचो ॲडॉप्टर जो दोन हजार रुपयाचो असता, तो सगळ्या आयफोनवरती फ्री आहे ना?
मग माझ्या अकाउंटात मी काय ठेवत नाही.
हो, सगळ्या आयफोनवरती फ्री देतो आपण.
ओके.
माझ्या अकाउंटात बरोबर पैसे बावीस वर्ष पाठवलं, बावीस तेवीस.
तर ह्यो विकत घेवचो लागता, तुम्ही ऑनलाईन मोबाईल वगैरे घेतलाच तर, पण यांच्याकडे पूर्णपणे फ्री असा आणि दोन वर्षाची वॉरंटी असा आयफोनला पण.
दोन वर्ष वॉरंटी आपल्याकडे.
ऑनलाईन घेतलास तर एकच वर्षाची भेटता, त्याच्यामुळे आपण शॉपमध्ये मोबाईल घेतो. आणि आयफोनवरती फक्त ह्योच फ्री आहे ना?
हो, आणि प्लस ग्लास कव्हर गिफ्ट आपण देतो.
म्हणजे गिफ्ट्स गिफ्ट ओके.
ओके.
हॅलो.
तर ही सगळी गिफ्ट्स असत, ही बघा खूप सारी असत, मोजून संपाची नाही. तर तुम्ही कुठचो पण मोबाईल घेतलास तर त्याच्यासोबत तुमका गिफ्ट्स मिळतला. त्याच्यासाठी कंडिशन असत की प्राईज असा, जसो मोबाईल असत तशी गिफ्ट्स असत.
तर टॉप लेवलचो मोबाईल घेतलास तर सगळी गिफ्ट्स प्लस ट्रॉली बॅग पण असा. तर कॉन्टॅक्ट करा नंबरवरती आणि तुम्ही माहिती घेऊ शकतास. तर दादा, कितीपासून मोबाईल स्टार्ट झाल्यावरती गिफ्ट मिळतं?
आम्ही एम I तो एफ I असा साडेसहा हजार रुपयाचो, तो जरी घेतलो त्यासोबत आपण पाच गिफ्ट देतो.
अच्छा अच्छा, साडेसहा हजाराचं.
साडेसहा हजारच्या मोबाईलवर पण पाच गिफ्ट देतो.
ओके, हां,
प्लस मोटरोलाचे पण मोबाईल आहे सिक्स्टी फ्युजन, सिक्स्टी प्रो, त्याच्यासोबत आपण दहा दहा गिफ्ट देतो.
ओके
प्लस तुमका दोन वर्ष वॉरंटी पण देतो.
ओके. तर हे सध्या जास्त चालतात मोटोरोला एच सिक्स्टी प्रो आणि एक्स सिक्स्टी फ्युजन, याच्यावर पण दहा गिफ्ट्स.
हो, दहा गिफ्ट असतात.
ओके, तर लवकरात लवकर ऑन टॉप मोबाईल शॉपमध्ये यावा, कणकवली किंवा कुडाळ. आणि नंबर पण मी देत आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही बाकीची माहिती विचारू शकतास. आणि मोबाईलसोबतच यांच्याकडे टी व्ही पण मिळतात, ती डेमोसाठी असा. हे बघा, नवीन T V, Android T V आहेत ना, पूर्ण अँड्रॉइड टी व्ही असं. स्पीकर पण मिळतात, बाकीचे ॲसेसरीज पण असतात. हे बघा, वॉच वगैरे.
काय घ्या.
काय बरोबर
चला आता आपला फोन बघूया. तर आपला फोन असा I phone seventeen. ह्यो कलर खयचो नाव?
सेट.
सेच. आम्ही हिरवच म्हणतो, सेच.
सेट. <laughs>
वेगवेगळी नावं असत. चला, तर हे फोन घेऊचं कारण असंच आहे की आपल्याक चांगली डील मिळाली आहे आणि प्लस ॲडॉप्टर फ्री असा. काय तो जो दोन हजार रुपयाक असा बाहेर, हे बघा ओरिजिनल आयफोनचो ॲडॉप्टर, तर तो फ्री असा. चला आता ओपन करून बघूया.
ओपन करूया. करा. इकडे उभो शॉट घेतला जाता रीलसाठी. ह्याच्या आधी तुम्ही असे आईस्क्रीमचे हे खोललं होतास ना,
<laughs>
आईस्क्रीम कवर.
येत नाही.
रुको जरा सबर करो.
वा,
वा, कलर. हार जीत ही. <laughs> कैसा लग रहा है?
चालू झालो.
कसं वाटतंय, कसं वाटतंय? हा.
बरा वाटतं, मस्त आहे एकदम.
हम्म.
आता
<laughs>
हम्म हे पण वाटतं हलकं त्याच्यापेक्षा मला.
तो करतो
हा, आता ह्यो माझा फोन होता ना तिथे, तो असं ढकलल्याने ह्यो कोणता फोन बाजूक ठेवा.
हा,
<laughs>
कॉम्पॅक्ट
वाव, कलर मस्त.
हम्म.
बापट बाप.
छान आहे कलर.
ते एअर ड्रॉपने मी तुका पाठवतो.
हॅलो मोटो.
हां,
लगेच ह्या कर डॉक्युमेंट.
तर आपलो मोबाईल घेऊन झालो हा आणि आता सेटअप चालू असा. तर मित्रांनो, मोबाईल घेऊन झालो हा आतमध्ये असा. बाकीचा तुमका घराकडे जाऊन दाखवतो, कारण वाजले आहेत खूप, काळोख पडत इलो हा. लवकरात लवकर घराकडे पोचाया. तर घराकडे पोचलो आम्ही आणि आई बसली आहे.
आई तुमच्यासाठी गिफ्ट आणला.
हम्म.
हो,
वा.
बघ,
ये तरी.
तुमच्या फोनला नेटवर्क येत नाही म्हणून.
आईच्या फोनाक नेटवर्क येत नाही म्हणून तिका फोन आणलो. <laughs>
खोल जरा.
अरे कसा
खोल जा, खोल जा, थांब, तसा नाही.
थांबा, असं म्हणायचा असा ह्या घ्या तुमका.
हम्म. या काय या गिफ्ट <laughs> परत ते कथा लावलो आम्ही.
गिफ्ट.
या बा, असा वर असा वर कर, थांब दाखव.
ह्या बघा, ह्या ह्या असं काढा. थांबा करतले काय. हा ह्याचा पकडा आणि असा.
हा, आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. हा, दाखव असं. हम्म. ए. तर फोटो गाडी अरे बंद झालो, परत स्विच ऑफ झालो वाटतं. अरे पेटत नाही काय गो?
काय
हा पेटलो पेटलो.
हेच तरी.
<laughs> कसं हा? हम्म? फोटो तुझो काढूया पहिलो.
हलको हलको फुलको हा.
हलको फुलको आहे ना, ह्याच्यापेक्षा हलको हा तो.
जाड नाही. बारीक हा.
कॉम्पॅक्ट आहे एकदम.
कवर नाही घातलं.
कवर अजून इला नाही त्याचा. क्लिअरिटी बघूया, जा आपल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती. सेटिंग नंतर बघूया. ह्या झळझळीत येता की अरे बघ, पोर्ट्रेट खडे यायचा. हम्म ह्याच्यात बघ मोबाईलात. या काय फोटो येलो बघ, बरं येलो ना.
हम्म. हम्म.
क्लिअरिटी बघा,
हम्म.
मस्त आवडलो.
जा. हम्म.
आता याच्यावर व्हिडिओ करतो सगळे.
जा.
I phone सतरा.
जा.
तर मित्रांनो, फायनली आपण I phone seventeen घेतलं. तर काल येताना खूप उशीर झालो, त्याच्यामुळे बाकी काही शूट करूक नाही मिळाला. तर आज मी तुमका सांगतलंय मी आयफोनकडे का वळलोय तो. तर तुमका सगळ्यांका माहितीच असा की मी काय काम करतोय तो. तर मी इंस्टाग्राम आणि यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवतोय आणि त्याच्यासाठी एका चांगल्या कॅमेऱ्याच्या फोनची गरज होती. आणि याच्या आधी पण मी I phone thirteen वापरत होते, पण त्याच्यात थोडेसे प्रॉब्लेम येऊक लागले. पण आता मी I phone सेवन्टीनकडे गेलो आहे, कारण ह्याचे कॅमेरे खूप चांगले असत. आणि आयफोन घेऊची म्हणजे खूप महागडी गोष्ट असा, तुमका माहितीच असा, जवळपास त्र्याऐंशी हजार रुपये याची किंमत असा.
आणि जर मी व्हिडिओसाठी डी एस एल आर वापरलं आहे किंवा मग त्याच्यासाठी एडिटिंगसाठी पी सी लागता, ती गोष्ट तर खूपच महाग असा, पण एक बजेटमध्ये, म्हणजे एकदम पण बजेट नाही, त्र्याऐंशी हजार रुपयाच्या बजेटमध्ये एखादं चांगलं फोन, चांगली क्लिअरिटी, चांगली एडिटिंग होत असतात, तर ही गोष्ट घेणं माझ्यासाठी खूप गरजेचीच होती. आणि ही पण मी ई एम आयवरतीच घेतलं आहे, त्याच्यामुळे आता पुढचे काही महिने याचा लोन मी फेडतलं आहे. आणि ह्यो फोन मी घेतला आहे ऑन टॉप मोबाईल शॉपमध्ये, तुमका माहितीच असात. आणि त्याच्यासोबत आपल्याक ह्यो ॲडॉप्टर पण फ्री मिळालो, जो दोन हजार रुपये याची किंमत असा बाकीच्या दुकानात, तर त्याच्यासाठी मी आयफोन घेतला आहे. आणि जर शो ऑफसाठी माका घेवचो असतो तर मी कधीच आयफोन घेतलं नसतं. माझा महत्त्वाचं काम याच्यावरसून होता, त्याच्यामुळे मी आयफोनकडे वळलो आहे. आणि आता पुढचे व्हिडिओ नक्कीच तुमका चांगल्या क्लिअरिटीचे बघूक मिळतले. तर आता जो जुनो फोन असा तो आरुश्री वापरीत, तिची एडिटिंग वगैरे ता शिकात, कारण ता अजून काही शिकलेला नाही. तर बघूया आता ता कसं वापरत आता त्याच्यावरती या. तर आता माझे जे व्हिडिओ असतील ते या फोनवरसून तुमका पुढचे व्हिडिओ बघूक मिळतले. तर चला, आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.